नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात News Marathi24. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड विभागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
कैलासवासी सदाशिवराव मंडलिक व कैलासवासी नरसिंह गुरुनाथ पाटील यांनी उभ्या हयात चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठी विकास कामाची गंगोत्री इथं आणलेली आहे. त्याच्यानंतर माननीय खासदार संजयजी मंडलिक व आमदार माननीय राजेशजी पाटील साहेबांनी अतोनात चंदगड तालुक्यामध्ये प्रेम करून 1000-1200 कोटीचा इथे निधी दिलेला आहे. त्याच्यापैकी आपल्या ओसूरच्या पंचक्रोशीमध्ये जो ढोलवाडी रस्ता 17 किलोमीटर रस्ता आहे, संजय दादांनी मुख्यमंत्री सडक योजना व पंतप्रधान सडक योजनेमध्ये फार मोठा रस्ता केलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्या ओसूरच्यामध्ये जलजीवन 5 गावामधून आज योजना पूर्णपणे घरोघरी नळ पाणी द्यायची योजना माननीय नरेंद्र मोदींच्या ह्या खाली आशीर्वादाखाली संजय दादांनी केलेली व माननीय आमदार साहेब राजेशजी पाटील साहेबांनी केलेली आहे. आता त्याच्यानंतर जे छोटे मोठे गावातले अंतर्गत रस्ते माननीय राजेशदादा पाटलांनी त्या अतोनात पंचक्रोशीमध्ये कामं केलेली आहेत. त्याच्यानंतर आपण मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी व संजय दादा म्हटले की भरघोस मतं निवडून देण्याचे व आमच्या राजेशदादांच्या नेतृत्वाखाली संजय दादा म्हटले की चंदगड तालुक्यामध्ये भरघोस मतं आपण निवडून द्यायला पाहिजेत आणि पंचक्रोशीमध्ये आम्ही जास्तीत जास्त लीड द्यायचा असा सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलेला आहे. तरी बहुमताने निवडून द्यावी ही संजय दादा मंडलिकांना आमच्या चंदगड तालुक्या सगळ्या नेत्यांना हे आश्वासित करू इच्छितो की पुढं आपण 5 वर्षात जर निधी आणायचा असेल तर मोदी साहेब उद्या केंद्रामध्ये पंतप्रधान झाले पाहिजेत व kolhapur जिल्ह्यामध्ये संजय दादा मंडलिक खासदार म्हणून निवडून गेला, तेवढीच मी सगळ्या मतदारांना विनंती करतो.
धन्यवाद. आपल्या भागामध्ये झालेल्या अनेक विकास कामांची आपल्या हातामध्ये ध्वजा घेऊन पुन्हा हे लढणारे कार्यकर्ते आपल्या समोर आहेत. कॅमेरामन संजय जाधवसह किसन दबाले, News Marathi24.